Hello friend,
Hi.
welcome back to my channel.
Hi.
Abhay तुमच्याशी बोलत आहे बघा, बोल अभय.
Hi.
Hello guys बोल, लांबून बोलायचं.
Hi.
एक ही कोण आहे?
Bye.
गुड्डी अम्मा.
Bye.
गुड्डी अम्माकडे आम्ही आलोय.
Bye.
परीचा बर्थडे आहे, दीदीचा बर्थडे आहे, आम्ही बाहेर चाललोय जेवायला.
Bye.
हा, तर आम्ही खूप मजा करणार आहे, तर तुम्ही आमच्या सोबत या जेवायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा चॅनलला सबस्क्राईब करा. येस, व्हेरी गुड बॉय. माझा अभय हा. म्वा. अभयला खूप सारं प्रेम द्या, है ना अभय?
हा.
अभयला खूप सारं प्रेम द्या. आयांश आलाय. आयांश कसा मस्ती करतोय बघा. आयांशला काही काम धंदे नाही आहेत, नुसतं मस्ती करायचं काम आहे आयांशला. बघा कसा पप्पी देतोय. आयांश हे छान छान कपडे घातलेत. आयांश, कुठे जाणार आहे आपण आता?
बारीचा बर्थडे.
कोणाचा बर्थडे?
पंचा.
आम्ही इकडे बार्बिक्यूला जायला जाण्यासाठी सगळेजण रेडी झालो आणि निघालो होतो. परी कशी पळते बघा, एकदम फास्ट ती सगळ्यांना हे करून पुढे पुढे धावत होती. तर आम्ही खूप एन्जॉय केला तिकडे. आजीला घेऊन गेलेलो आणि अजून एक मावशी होत्या, त्या आमच्या शाळेमध्ये खाऊ वाटायच्या. तर त्यांची नेमकी आई दुसरीकडे राहायला गेली आहे, तिकडे ओळख झाली आहे, तर त्यांना सुद्धा आम्ही घेऊन बर्थडे सेलिब्रेशनसाठी गेलो होतो. तर आम्ही पवईला कुठेतरी ॲब्सोल्यूट बार्बेक्यू आहे, तिथे आम्ही गेलो होतो. तर आम्ही खूप खूप एन्जॉय केला. तुम्ही नक्की जाऊन बघा तिथे फॅमिलीला तुमच्या घेऊन. खूप चांगलं रेस्टॉरंट आहे. तर हे माझे पप्पा आहेत, त्यांनाही व्हिडिओ काढायचा खूपच शौक आहे, तर ते काढत होते व्हिडिओ. ही माझी वहिनी आणि आम्ही सगळे मिळून असे, माझा भाऊ, त्यांचा त्यांचा सगळे मित्र परिवार, आम्ही आम्ही सगळे मिळून असं बार्बिक्यूला आम्ही गेलो होतो. आम्ही पहिलेही खूप वेळा गेलोय, पण आता परीचा बर्थडे होता म्हणून आम्ही गेलो होतो. तर बघा तुम्ही किती आम्ही कसं सेलिब्रेशन केलंय, खूप मजा केली आहे. तुम्हाला खूप काही नवीन नवीन आठवले साहेबांवर सारख्या केलेल्या कविता ऐकायला भेटतील. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा माझा मुलगा, त्याला तर खूपच लाज वाटते ना, तो व्हिडिओमध्ये बघतो ना काही बोलतो.
तर पार्टीमध्ये celebration माझ्या भावाचा एक मित्र आला होता, विशाल लष्करे म्हणून. तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये कार्यकर्ते आहेत. तर त्यांचं व्यक्तिमत्व इतकं प्रभावशाली की म्हणजे जे काही जाग्यावर ते असे कविता करत होते, आठवले साहेब जसे कविता करतात तसेच ते जाग्यावर कविता करत होते. त्यांच्या काही ज्या आहेत कविता मी पुढे ऍड केल्या आहेत क्लिप्स, तर तुम्ही नक्की बघा. तुम्हाला कविता आवडल्या तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, त्यांना ते कमेंट वाचायला खूप चांगलं वाटेल. तर बघा तुम्ही.
म्हातारीने बाथरूममध्येच हात धुतलाय बघा आमच्या आजीने. तिला काही कळत नाही कुठे हात धुवायचा. बसली आहे कशी खाऊन पिऊन मस्त झालंय तिचं. हे बघा याच. आणि तिकडे चालू आहेत बायकांच्या गप्पा नेहमीप्रमाणे. खाणं कमी गप्पा जास्त. हे आमच्या परिवारातील नवीन मेंबर. सगळ्यात लेट कमर, सगळ्यात लेट आलाय आणि काहीच खाल्लं नाही. आजच फिरतोय नुसता.
बघूनच पोट भरलं माझं.
जेवण आवडलं इकडचं?
जेवण खूप सुंदर आवडलं. आम्ही आता आईस्क्रीम खातो.
किती आईस्क्रीम खाल्ले आतापर्यंत?
आईस्क्रीम खाल्ले.
आणि आणि तंगडी किती खाल्ल्या?
तंगडी चार, एक तंगडी वापस दिली तिकडे.
गेले का? आणि किती दिवस उपाशी राहिलेला तिकडे यायला?
चार दिवसापासून उपाशी होतो, आलो.
हा बबन, पायनॅपल खाल्लं तू?
हा हा, खाल्लं खाल्लं, मस्त होता पायनॅपल.
पायनॅपल खाल्लं?
हा, मस्त होता.
किती दिवस जेवला नाही?
हा.
खाण्यासाठी किती दिवस जेवला नाही?
आज दुपारपासून जेवण नाही.
तर जेवण नाही, मग बरं आहे. लय भारी लागलं का?
टेस्ट आहे, सगळं चांगलं आहे जेवण.
परत येणार का इथं?
हा, येणार ना परत नंतर आम्ही.
काय काय खायला? आणि प्रॉन प्रॉन मच्छी मच्छी
मच्छी खाल्ले, तीन चार सगळ्या खाल्ले.
आणि बदक?
बघा.
बदक कित्तर?
चिकन एक प्लेट.
ससा?
तसा चार पीस खाल्ले.
बरं, आणि मगर असतं ते खाल्लं असतं का?
नाही खाल्लं.
हा, नाही, खूप छान एक्सपिरियन्स आहे बार्बेक्यूचा. आतापर्यंत मी खेकडा ट्राय केलाय, परत एक नवीन पायनॅपल डिश आहे, त्यानंतर प्रॉन्स, चिकन स्टार्टर वगैरे. आज आपल्या लाडक्या परीचा बर्थडे आहे. आमच्या अमित भाऊ ससाने यांच्या त्या कन्या आहेत, तिला हॅपी बर्थडे आमच्याकडून. आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि आमचे भाऊजी आहेत की त्यांच्या थ्रू ह्या नवीन एक युनिक आम्हाला एक्सपिरियन्स आज एक्सप्लोर करता आलं. तर खूप छान आहे, आपण सर्वांनी इथं आलं पाहिजे फॅमिली सोबत आणि फॅमिली टच सगळ्यांनी मिळून आज आपण या ठिकाणी एक नेहमी आपण मित्रांमध्ये एन्जॉय करतो, पण फॅमिली सोबत आपण एन्जॉय करतो. खूप छान, खूप आवडलं. आणि thanks to ताई आम्हाला या ब्लॉग मध्ये घेतल्याबद्दल.
पायनॅपल खाल्लं नाही का तुम्ही? पायनॅपल खाल्लं नाही? पायनॅपल नाही, म्हणजे एकतर आता आठवले साहेबांच्या आवाजामध्ये सांगायचं म्हणजे म्हणजे मी घातलेली आहे चांगली चप्पल, मी येताना घातली होती चांगली चप्पल आणि मला इकडे भाऊजींनी खाऊ घातले पायनॅपल.
पायनॅपल.
त्याच्यामुळे आणि आणि एकतर आता आम्ही आजारी पडलो की उद्या खाणार आहे ऍपल, आणि त्याच्यामुळे ठीक आहे. म्हणजे परीचा आज आहे बर्थडे, म्हणजे आता रस्त्याला येताना रस्त्यावरती अनेक पडले होते खड्डे, पण सकाळी चहा बरोबर खाल्ला होता मी फक्त गुड्डे, आणि म्हणून आज परीचा हॅपी बर्थडे.
वा, वा, खूप खूप छान, खूप छान. तुम्ही बघितलं किती छान अं, आठवले साहेबांची त्यांनी कविता इथे केलेली आहे. तर ह्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा जरा.
हॅलो गाईज, आम्ही आलोय परीच्या बर्थडेला आरसीटी मध्ये.
नाही, बार्बिक्यू.
बार्बिक्यूला.
खूप खाल्लंय आम्ही.
खूप खाल्लंय, आता खेळतोय थोडं.
मजा कर.
मजा करतोय आणि आणि परी इथे आहे बघा.
बघा परी, हे बघा परी इथे. आणि माझ्या तुझ्या पायाला लागलेलं ना?
आणि आणि माझ्या पायाला लागलंय आणि आ- बोलतोय खेळायला. तर तर खेळतो आम्ही तोपर्यंत.
बोला हा, तोंडात नाही घालायचं. बोला बोला. परीचा हॅपी बर्थडे, आमच्या परीचा हॅपी बर्थडे आहे. तर आम्ही परीचा बर्थडे सेलिब्रेट करायला इकडे आलोय. परीने काहीच नाही खाल्लं. परी बघा किती सुंदर दिसते, छान छान दिसते आमची परी. अशी जब जब अशी पप्पी द्यायची परीला, आहे ना परी? तुला आवडलं परी इकडे येऊन? तुला मजा आली? आ, जोरात बोल, ह्याच्यात बोल. हा बोल. हा, मजा आली तुला? मजा आली परीला? परीला किती मजा.
तर अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप मजा केली. खाणं कमी आणि मजा मस्ती जास्त केली आहे. ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून मी ह्याचा सेकंड पार्ट पण मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. तर इकडे सगळी मुलं जी आहेत बच्चे पार्टी, ते डान्स करत होती. तिकडे खूप सारे बर्थडे सेलिब्रेट होत असतात, म्हणून गाणी तर वाजतच असतात. बर्थडे बर्थडेचं सॉन्ग किंवा अॅनिव्हर्सरी सॉन्ग तर वाजतच असतात. जर आपल्याला कोणतं गाणं लावायचं असेल तर आपण त्यांना सांगू शकतो की हे हे गाणं वाजवा, ते वाजवतात आणि मुलं खूप एन्जॉय करतात.
तुम्ही नक्की या, एन्जॉय करा, खा प्या, मजा करा. तर आम्ही सगळी फॅमिली गेलो होतो. आई, पप्पा, माझी बहीण, तिचे मिस्टर, छोटी बहीण, तिची मुलं, भाऊ, वहिनी, भावाचे मित्र, सगळे आम्ही खूप मजा केली. अक्षरशः एवढं खाल्लं पण होतं, मस्ती पण केली होती, खूप एन्जॉय केला. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आता सेकंड पार्ट येईल, तो बघायला सुद्धा सुद्धा विसरू नका. तर तोपर्यंत एन्जॉय करा हा ब्लॉग. मुलांचा डान्स कसा वाटला तेही नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हीही अशीच मजा करा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि छान छान एन्जॉय करा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, एन्जॉय करा मुलांचा डान्स. तोपर्यंत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.